माझ्या हातात आहे हा प्रॉपर लखनवी शॉर्ट कुर्तीज. यांच्याकडे लखनवीचे सुद्धा कुर्तीज मिळतात, शॉर्ट आणि लॉंग दोन्ही.
ऐसा टू पीस आएगा, छह सौ में एक जोड़ी, ग्यारह सौ में दो जोड़ी.
ओके ओके, ही साईज आहे फाय एक्सेल आहे म्हटल्यावर. ह्याची प्राइस आहे
ये आएगा नाइन हंड्रेड में दीदी कोट सेट.
हम्म हम्म
ये सिक्स फिफ्टी में आएगा, वो भी सेम.
ओके, हे बघू शकता माझ्या हातामध्ये आहे हा हा प्रॉपर कॉटनचा थ्री पीस सेट आहे. ह्यांच्याकडे असं अनारकली पॅटर्नचे सुद्धा टॉप्स अवेलेबल आहेत. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवरती नवीन अशा व्हिडिओमध्ये. आज मी तुम्हाला दाखवणार आहे कॉटनचे short kurti, long kurti, three piece set, two piece set असं बरंच काही. सो सुरू करूया, बघूया. तर तुम्हाला इथे येण्याचा ॲड्रेस सांगते. मी आहे दादर ईस्टला. माझ्या समोरच स्टेशन आहे, पाच मिनिटाच्या अंतरावर प्रसिद्ध असं भरत क्षेत्र आहे. त्याच्या बाजूलाच एक लेन गेली आहे, तिथे आपल्याला आतमध्ये जायचं आहे. तर मी बोलली तसं लेनमध्ये आलात की तुम्हाला बघा इथे बाजूलाच असे ड्रेस लावलेले दिसतील आणि सरळ चालतच यायचं आहे. हे बघा, अगदी तुम्हाला समोर दिसेल DIPIKA COLLECTION. तर आपल्याला ह्यांच्या शॉपवरती आज व्हिजिट करायची.
हम्म
ओके
आइए दीदी, बोलिए बोलिए दीदी,
ओके, सो या आहेत शॉपच्या ओनर, आपण त्यांच्याशी बोलूया आणि प्राइजेस जाणून घेऊया. आपका स्वागत है हमारे चैनल पे.
बोलिए दीदी. हाँ दीपिका.
ओके, आपका नाम? ओके, आपके नाम का ही शॉप है.
हाँ, मेरे नाम का ही शॉप है.
ओके, क्या टाइमिंग है अपने शॉप का?
मेरे शॉप का ग्यारह से साढ़े आठ बजे का.
ओके, सकाळी अकरा ते रात्री साडेआठ पर्यंत आहे आणि रोज चालू असतं.
और हाँ, हम मंडे मंडे को क्लोज रहता है.
ओके, दादरला मंडेला सर्व बंद असतं, त्याचप्रमाणे यांचंही शॉप बंद आहे.
हम्म हम्म, बराबर.
तुम्ही मंडे सोडून या. सो आपल्याकडे काय व्हरायटीज आहेत ड्रेसमध्ये?
मेरे पास दो सौ से दो सौ से लेके साढ़े आठ सौ तक है मेरे पास.
ओके, आपण एक एक बघूया आणि प्रेक्षकांना दाखवूया.
हाँ हाँ बराबर.
हे दोनशे वाले आहेत ना?
हाँ, ये दो सौ वाला है दीदी, देखो.
ओके, लेंथ पण लॉंग आहे तशी बऱ्यापैकी. सायझेस सर्व मिळतात ना?
सब सब मिलेगा, सब मिलेगा.
हे बघा, हा जीन्सवरचा टॉप आहे, पण बऱ्यापैकी मोठा आहे, सो तुम्ही लेगिन्सवर सुद्धा वेअर करू शकता.
बाद में थ्री पीस, हाँ
आणि ह्याच्यामध्ये सर्व सायझेस आहेत. हा सध्या माझ्या हातात डबल एक्सेल आहे. सो किती एक्सेल म्हणजे three X L, double X L?
Three X L तक मिलता है, three X L double five X L तक मिलता है.
Okay okay, short top मध्ये पण. आणि त्यांची प्राइस फाय एक्सेल ची?
हाँ, शॉप फाइव एक्सएल में भी तीन सौ साढ़े तीन सौ तक मिलेगा.
ओके, म्हणजे तुम्हाला ह्याच्यामध्ये दोनशे मध्ये डबल एक्सेल पर्यंत आहेत आणि मोठी सायझेस आहे पण ते तीनशे साडेतीनशे ला आहेत.
हम्म
सो शॉर्ट टॉप दोनशे पासून सुरू आहे.
ये देखो, ऐसा कुर्ती आएगा थ्री फिफ्टी में एक, हजार में तीन आएगा.
ओ अच्छा
हाँ, हजार में तीन कुर्ती आएगा सेल में अपना दीदी.
अच्छा, सेल प्राइजेस आहे त्यांच्याकडे.
हाँ, सेल प्राइस है.
वा, छान आहे बघा, लेंथ पण लॉंग आहे पूर्ण.
हाँ, ऐसा थ्री फिफ्टी में एक, थ्री फिफ्टी, हाँ, हजार में तीन, हजार में तीन.
साडेतीनशे ला एक आणि हजारामध्ये तीन. ओके, सायझेस
साइज भी सब मिलेगा सब.
सर्व सायझेस याच्यामध्ये आहेत.
हाँ, ट्रिपल एक्सएल तक मिलेगा इसमें.
ओके
और बड़ी साइज में भी है, वो फोर फोर हंड्रेड में आएगा,
ओके, ते पण हजाराला, मग ते कसे?
वो बारह सौ में आएगा.
ते बाराशेला तीन.
हाँ, बारह सौ में तीन आएगा.
ओके, यांच्याकडे हे आहेत साडेतीनशेला एक स्मॉल सायझेसमध्ये, म्हणजे डबल एक्सेल पर्यंत. जर तुम्हाला तीन घ्यायचे असेल तर हजार रुपयाला आणि मोठी सायझेस आहेत चारशे रुपयाला.
हम्म
सो ते तुम्हाला बाराशे मध्ये तीन मिळणार आहेत.
हम्म कलर कलर पैटर्न सब आएगा उसमें.
आणि सर्व कलर वगैरे पॅटर्न्स. ओके ओके, ठीक आहे, चालेल. हा एक आपण बघितलाय असा असतो.
बाद में टू, वो भी अपने छः सौ में एक, ग्यारह सौ में दो, टू पीस आएगा ऐसा.
ओके, हा ओके ओके, हा हे वरचं टॉप आणि बॉटम वेअर.
हाँ, ऐसा टू पीस आएगा, छः सौ में एक जोड़ी, ग्यारह सौ में दो जोड़ी.
ओके ओके, हे बघा, बघू शकता तुम्ही, लेंथ पण प्रॉपर लॉंग आहे. हे बघा. ओके, आणि कपडा मटेरियल पण छान आहे. कलर वगैरे काय फेड वगैरे होणार नाही ना?
कुछ नहीं दीदी.
ओके, आणि कलर्स वगैरे पण छान छान आहे त्याच्यामध्ये. ते आता आपण
ये देखो, हाँ, ये दुपट्टा सेट आएगा दीदी.
हम्म हम्म
ये देखो, ये एट फिफ्टी का है, एट हंड्रेड में आएगा आपको.
अरे वा, किती सुंदर आहे बघा, वर्क केलेलं आहे.
हाँ, ये देखो, ये देखो,
ओके, दाखवता का ओपन करून?
हाँ, ये देखो, ओपन करो.
हम्म
ये देखो दीदी,
हम्म बघा ना किती फ्रेश वाटतोय. हाताला सुद्धा छान असं.
कलर भी आएगा, साइज भी मिलेगा इसमें.
हम्म
इसमें भी सिक्स एक्सएल तक आएगा. हाँ हाँ, एल से लेके सिक्स एक्सएल तक
ओके, हा बघा, हा यांचा दुपट्टा आहे. ओके, वाव. आणि हा बॉटम वेअर आहे आणि तिन्ही मटेरियल खूप सॉफ्ट आहे, प्रॉपर सॉफ्ट मटेरियल आहे. दुपट्टा सुद्धा मोठा आहे ना दुपट्टा?
बड़ा आएगा.
ओके, हे कसे बोललात तुम्ही?
ये एट एट फिफ्टी का है, एट हंड्रेड में आएगा.
ओके, हा साडेआठशेचा आहे, पण जर तुम्ही घेत असाल तर ते तुम्हाला आठशे पर्यंत देतील.
हाँ,
आणि जे मोठ्या सायझेस मध्ये असतील तर
वो नौ सौ में आएगा.
आपण मोठ्या सायझेस पाहतोय, कारण की भरपूर प्रेक्षकांच्या अशा कमेंट असतात की आम्हाला मोठ्या सायझेसचे सूट बघायचे आहेत. सो आज हे खास तुमच्यासाठी मोठी सायझेस बघूया. ही कोणती साईज आहे?
ये देखो, ये फाइव एक्सएल है दीदी, मेरे पास सिक्स एक्सएल भी अवेलेबल है.
फाय एक्सेल आहे. ओके, आपण पहिली फाय एक्सेल बघतोय.
हाँ, ये फाइव एक्सएल आएगा दीदी.
ओके, आणि हे कॉटन आहे का प्युअर?
हाँ, कॉटन आएगा.
अरे वा, गरमीसाठी तर बेस्ट आहे. आणि तुम्हाला बघून अंदाज येत असेल की केवढा मोठी साईज आहे, फाय एक्सेल आहे म्हटल्यावर. ह्याची प्राइस आहे
ये आएगा नाइन हंड्रेड में दीदी.
ओके नाईन हंड्रेडला येईल.
हाँ, ये बॉटम भी फुल आएगा देखो.
ह्याचं एक बॉटम वेअर पण बघू दे. हम्म. ओ वाव, हे बघा, प्रॉपर मोठा आहे. इथे पण बऱ्यापैकी ग्रीप आहे, त्यामुळे उठता बसताना पण त्रास नाही.
ये म्यानी वाला आएगा बीच में. हाँ, ये बीच में.
हा, म्हणजे तेच उठायला बसायला पण त्रास नाही होणार.
हाँ,
आणि हे प्लस पॉइंट असं आहे की हे कॉटनचे आहेत.
और दुपट्टा भी फुल आएगा.
ओ
ये देखो, ये दुपट्टा भी फुल आएगा,
हो, प्रॉपर दोन मीटर वगैरे असं आहे दुपट्टा आणि सॉफ्ट आहे, प्रॉपर सॉफ्ट आहे.
ये दुपट्टा भी फुल है.
छान. ह्याच्यामध्ये आपल्याला हवे ते कलर वगैरे अवेलेबल आहेत ना?
कलर, हाँ कलर
आपण सॅम्पल म्हणून जसं की दरवेळी मी सांगते, एक एक पाहतोय, सर्व पाहता येत नाहीये, त्यामुळे मी हा एक दाखवते, पण यांच्याकडे भरपूर कलर आहेत आणि छान छान व्हरायटीज सुद्धा आहेत.
एक ये वाला सिक्स एक सिक्स एक्सएल है.
सिक्स एक्सेल आहे.
हाँ, ये थाउजेंड में है, बड़ा साइज.
ओके
हाँ,
ओके, एक पीस थाउजंडला ना?
थाउजेंड
ओके, बघू शकता, हा पण छान वर्क केलेला आहे आणि हा पण प्रॉपर लेंथ वगैरे ना?
में. <laughs> खोल के देखो.
ओके, वाव, हे बघा, बघून अंदाजच येईल तुम्हाला. इथे पण ग्रीप आहे.
ये दुपट्टा आएगा, ये उसका दुपट्टा, ये उसका दुपट्टा
हम्म, दुपट्टा पण मोठा आहे. दुपट्टा सुद्धा छान आहे. ड्रेसला असं कॉम्बिनेशन पण छान आहे. साईजच बघू नका, कॉम्बिनेशन सुद्धा बघा किती छान आहेत. प्रत्येकाचा दुपट्टा बघा केवढा मोठा आहे, त्याला छान असं कॉम्बिनेशन आहे. साईजेस तर छान आहेतच, पण कलर कॉम्बिनेशन आणि वर्क सुद्धा खूप छान छान आहे यांच्याकडे. सो सिक्स सिक्स एक्सेल आहे जो आपल्याला हजार रुपयाला मिळणार आहे आणि ह्याच्यामध्ये सुद्धा कलर वगैरे आहेत.
आएगा दीदी.
हम्म हम्म छान आहे हा, फ्रेश.
ये देखो, ये अपने को मिलेगा सेवन फिफ्टी में.
ओके, वाव.
ये देखो, ये बैकलेस कपड़ा आएगा.
हम्म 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 कपडा खूप छान आहे, हेवी आहे हा मटेरियल.
ये देखो, हाँ, ये देखो,
वाव, छान.
पॉकेट्स वगैरे सुद्धा आहे ह्याला. हे बघा, पॉकेट आहे, बेल्ट आहे.
पॉकेट आएगा, स्लीव आएगा अंदर, स्लीव भी आएगा, ये बेल्ट आएगा पीछे देखा लो.
हम्म. थांबा मी दाखवते. हे बघा, बेल्ट आहे बॅक साईडला, पॉकेट आहे आणि आतमध्ये तुम्हाला स्लीवलेस घालायचं नसेल तर आतमध्ये स्लीवलेस सुद्धा दिलेले आहेत.
हाँ ये देखो.
ओ वाव, ह्याच्यामध्ये सुद्धा सायझेस वगैरे आहेत ना?
हाँ हाँ, इसमें भी फाइव एक्सएल तक आएगा.
ओके, फाय एक्सेल पर्यंत आहेत.
हाँ,
अरे वा. आणि ह्याची प्राइस काय आहे?
ये सेवन फिफ्टी में और बड़ा साइज पचास रुपये ज़्यादा.
ओके, म्हणजे हे साडेसातशे ते आठशे रुपयापर्यंत येऊन जातील तुम्हाला. आणि ह्यांच्याकडे तुम्ही बघाल तर भरपूर असं आहे कलेक्शन. आपण एक एक पाहतोय पण भरपूर कलेक्शन आहे.
हाँ, ये सब कलर आएगा, कलर सब है इसमें.
हम्म. हे सर्व याच मटेरियल मध्ये आहेत ना?
हाँ, ये मटेरियल में
ओके ओके, ठीक आहे, चालेल. तो माझ्या हातात आहे हा प्रॉपर लखनवी शॉर्ट कुर्तीज. यांच्याकडे लखनवीचे सुद्धा कुर्तीज मिळतात, शॉर्ट आणि लॉंग दोन्ही. हा शॉर्ट कसा आहे?
ये आएगा थ्री फिफ्टी में दीदी.
ओ वाव, छान. थ्री फिफ्टीला आहे.
कॉटन आएगा, प्योर कॉटन, कलर सब मिलेगा, ऐसा सब कलर मिलेगा.
आणि कलर वगैरे? ओके, कलरचं काय तुम्ही टेन्शन घेऊ नका. आणि यांच्याकडे सायझेस पर्यंत भरपूर सायझेस आहेत. असाच एक लखनवीचा लॉंग सुद्धा आहे, तो सुद्धा मी तुम्हाला दाखवते. त्याचप्रमाणे हा एक लखनवी पॅटर्न मध्येच आहे.
हाँ हाँ, ये मशीन वर्क है, वो हैंड वर्क है.
ओके ओके, तो थ्रेड होता आणि हा मशीन वर्क आहे.
हाँ, मशीन ये तीन सौ में आएगा
ओके.
और उसमें लॉन्ग भी आएगा. लॉन्ग वाला भी एक आएगा आपको फोर फिफ्टी में, एक फोर हंड्रेड में आएगा, अरे फाइव फिफ्टी में आएगा.
हम्म हम्म. अच्छा, हा प्रॉपर थ्रेड वर्क केलेला आहे लखनवीचा. हा कसा आहे?
हाँ, ये फाइव फिफ्टी में.
ओके, हा पूर्ण लेंथचा फाय फिफ्टीला येणार आणि याच्यामध्ये सुद्धा कलर वगैरे आहे. त्याचप्रमाणे ह्यांच्याकडे मशीन वर्कचा सुद्धा आहे, जो लखनवी पॅटर्नलाच येतो बघा.
हाँ, ये फोर फिफ्टी में आएगा. हाँ,
आणि हा साडेचारशेला येणार. तुम्हाला दोघांमधला फरक कळला असेल. सो थोडासाच फरक आहे आणि प्राइसमध्ये पण काही फार फरक नाहीये. तुम्हाला असेल कुर्तीज आवडत असतील तर तुम्ही नक्की इथे व्हिजिट करू शकता.
ये कोट सेट ये सिक्स फिफ्टी में आएगा.
हम्म हम्म.
वो भी सेम आएगा, वो जो प्रिंट वाला है ना वैसा ही सेम आएगा.
ओके, हा हा, ओके. म्हणजे यांच्याकडे त्याच्यामध्ये दोन प्रकार आहेत, एक प्लेन आहे आणि एक प्रिंटेड आहे. तुम्हाला जसं आवडेल तसा, दोघांची क्वालिटी वगैरे सेम आहे. प्राइस पण सेम आहे का?
ये सिक्स फिफ्टी में है, वो सेवन फिफ्टी में.
ओके, हा प्लेन वाला सिक्स फिफ्टी आणि वर्कवाला प्रिंटवाला सेवन फिफ्टीला आहे. ह्यांच्याकडे असं अनारकली पॅटर्नचे सुद्धा टॉप्स अवेलेबल आहेत, जे तुम्ही बघू शकता. पूर्ण लॉंग लेंथ आहे आणि घेर पण बऱ्यापैकी आहे. हे बघा, ह्याची काय प्राइस आहे?
ये भी छः सौ में एक जोड़ी, ग्यारह सौ में दो जोड़ी आएगा.
ओके, सहाशेला एक आणि अकराशेला दोन आहेत.
हाँ, साइज सब मिलेगा, ट्रिपल एक्सएल तक आएगा ये.
सायझेस सर्व अवेलेबल आहेत. ओके, ह्याच्यामध्ये अनारकली पॅटर्नमध्ये ट्रिपल एक्सेल पर्यंत सायझेस आहेत आणि तुम्ही हवे त्याप्रमाणे घेऊ शकता. हे ह्यांच्याकडे हॉट सेलिंग आहे, तर त्यांनी सांगितलं की हे खास करून दाखवूया. तर बघा, तुम्ही बघाल तर कलर पण खूप फ्रेश आहे आणि कपडा मटेरियल कोणता आहे हा?
हाँ, ये बैकलेस कपड़ा आएगा दीदी.
अच्छा,
हाँ, ये सेवन फिफ्टी में आएगा.
ओके, इसमें भी कलर वगैरह बहुत पॅ- हे पॅन्ट पॅटर्न वगैरे आहे, तो आपण बघू शकता.
इसमें भी कलर भी साइज सब आएगा. हाँ हाँ, अलग आएगा.
खाली पण ह्याला छान असं लेसचं काम केलेलं आहे. हे कपडा खूप सॉफ्ट आहे, खूप सॉफ्ट आहे. तुम्ही गरमीसाठी खास करून वापरू शकता. दुपट्ट्याची वगैरे कटकट नाहीये, असं मस्त सेट टाईपच आहे आणि सेवन फिफ्टीला आहे.
सेवन फिफ्टी में आएगा.
मस्त आहे. आणि यांच्याकडे भरपूर कलर्स वगैरे सुद्धा आहेत. तुम्हाला वाटत असेल की हे गल्लीमध्ये आहे तर छोटं आहे वगैरे, पण नाही, यांच्याकडे भरपूर असा स्टॉक आहे. प्रत्येक पॅटर्नमध्ये डिझाईन्स, कलर आणि सायझेस सुद्धा अवेलेबल आहे. त्यामुळे तुम्ही ते नक्की व्हिजिट करा. हे बघू शकता, माझ्या हातामध्ये आहे हा हा प्रॉपर कॉटनचा थ्री पीस सेट आहे.
ओढणी वगैरे बघा किती सॉफ्ट वगैरे आहे. हा सेवन फिफ्टीला आहे ना?
हाँ.
ओके. हा प्रॉपर कॉटनचा आहे. जर तुम्ही गरमीसाठी बघत असाल तर हा परफेक्ट आहे आणि फक्त साडेसातशेला आहे. कलर वगैरे भरपूर अवेलेबल आहे. सो तुम्ही पाहिलं की यांच्याकडे भरपूर असं कलेक्शन आहे. मेन म्हणजे यांच्याकडे सिक्स एक्सेल साईजपर्यंत कपडे अवेलेबल आहेत. त्यामुळे सायझेसचे इश्यू असतील तर नक्की इथे व्हिजिट करा. आणि यांच्याकडे हजारला तीन असं ऑफर वगैरे सुद्धा आहे, त्यामुळे तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा. यांच्याकडे खूप छान असं कलेक्शन आहे. छोटं आहे पण भरपूर छान कलेक्शन आहे आणि हे ऑनलाईन नाही प्रोव्हाइड करत.
रोज नया कलेक्शन.
सो प्लीज तुम्ही इथे नक्की व्हिजिट करा. आणि आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.